हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि लाईफलाईन हा नवा कोरा सिनेमा येतोय मराठीमध्ये. अत्यंत वेगळा विषय घेऊन साहिल आला आहे आणि साहिल आज माझ्यासोबत आहे. साहिल, खूप खूप स्वागत आहे तुझं. एकंदरीत तुझा हा पहिला सिनेमा आहे आणि जेव्हा आपण बघतो की सुरुवात करायची असली की लोक असे हलके फुलके, थोडेसे जॉली असे विषय निवडतात, पण तुझा विषय खरंच खूप युनिक आहे आणि मराठीमध्ये पहिल्यांदाच होताना दिसतो आम्हाला असा प्रयोग. तर तू हा विषय कसा निवडला आणि एकंदरीत सुरुवात कशी झाली सगळ्याची?
तर फिल्मचा जो विषय आहे ती एक सत्य घटना आहे जी माझ्या फॅमिलीत घडली होती, जेव्हा माझी आजी वारलेली. तर एका किरवंताबरोबर माझ्या वडिलांचं डिस्कशन झालं होतं एका सब्जेक्टवरती, त्यांचे काही थॉट्स होते त्याच्यावर. तर ते सब्जेक्ट पुढे डिस्कशनचा आर्ग्युमेंटमध्ये चेंज झालं आणि तेव्हा माझ्या वडिलांना हे समजलं की काही चुकीच्या गोष्टी आहेत ज्या लोकांपर्यंत पोचत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं लाईफ धोक्यात येते. बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या ज्या गोष्टी आहेत तो ह्या फिल्मचा विषय आहे. आमच्या फॅमिलीला जर त्याच्यामधनं एवढा इम्पॅक्ट झाला असेल किंवा आमच्यामुळे कोणाला तरी काहीतरी चांगला मेसेज पोचू शकला असता, तो नाही पोचला इन अन अनफॉर्च्युनेटली, तर असे किती लोक आहेत जे ज्यांच्या लाईफमध्ये असे प्रसंग होत आहेत आणि तरीसुद्धा त्यांना तो विषय न माहिती असल्यामुळे किंवा तो सब्जेक्ट न माहिती असल्यामुळे ते काही करू शकत नाहीत. त्याच्यामुळे इतर कुठल्या तरी लोकांच्या लाईफमध्ये डिफरन्स येतोय. तर हा विषय जेव्हा तुम्ही एक फिल्ममधनं दाखवता ना, इंग्लिशमध्ये एक फ्रेज आहे, society film is a reflection of society. जे सोसायटीत घडतं ते तुम्ही फिल्म फिल्ममध्ये त्याचं रिफ्लेक्शन दिसतं. तर आम्हाला उलटं करायचं आहे, फिल्ममधनं सोसायटीमध्ये चेंज आणायचं आहे, कारण फिल्म ही एंटरटेनिंग तर आहेच. तुम्हाला माधव अभ्यंकर सर आणि Ashok Saraf सर आहेत फिल्ममध्ये, तर तुम्हाला एंटरटेनमेंट आणि कॉन्फ्लिक्ट, दोघांची ॲक्टिंग वगैरे जबरदस्त मिळणारच आहे. पण थिएटरमधनं जेव्हा तुम्ही बाहेर येता ना, तेव्हा तुम्ही एक काहीतरी वेगळाच इम्पॅक्ट घेऊन बाहेर जाणार. तो जो इम्पॅक्ट आहे ना, तो फिल्म सोडून तुमच्या लाईफमध्ये इम्पॅक्ट करणारी गोष्ट आहे, कारण तुम्हाला त्याची कधीही गरज पडू शकते आणि तुम्हाला माहितीच नाही आहे की असं काहीतरी होऊ शकतं. तर त्या विषय मांडण्यासाठी म्हणून जेव्हा पहिली फिल्म तुम्ही करता, युजली लोक ट्राईड अँड टेस्टेड आहे की ॲडल्ट कॉमेडी करा किंवा वेगळ्या टाईपची थोडी अशी बिलो the belt comedy करा. पण काय आहे, मराठी फिल्मला एक दर्जा आहे आणि तो कुठेतरी मेंटेन करणं ही आमच्या पिढीपासून तरी ॲटलिस्ट ते प्रॅक्टिस केली पाहिजे. आमच्या सिनियर्सनी तर केलीच पाहिजे, पण आमच्या पिढीने ती केली पाहिजे की कमर्शियल सक्सेस नेसेसरी नाही की ॲडल्ट कॉमेडीला मिळेल, कारण त्याचा एक क्राऊड वेगळा आहे. ज्या क्राऊडला मी ओरिएंट करायचा बघतोय तो मराठी प्रेक्षक आहे जो फॅमिली सकट जाऊन फिल्म बघू शकतो आणि प्राऊडली सांगू शकतो हे विषय मराठीमध्ये येऊ शकतात, कारण हे हिंदीत, मल्याळम सिनेमामध्ये तुम्हाला असे काही वेगळे कधी कधी दिसतात, पण त्याचा ऑडियन्स पण तसाच आहे की चांगले विषय आले की डोक्यावर घेऊन नाचतात.
बरोबर.
तसं मी एक्सपेक्ट करतो आपल्या इंडस्ट्रीनी, रिजनल फिल्म, मल्याळम पण रिजनलच इंडस्ट्री आहे, पण आपण आपलं कम्पॅरिझन हिंदीशी करत असतो नेहमी.
थेट करतात ते पण.
तेच आहे. तर हिंदीशी कम्पेअर न करता मराठी ह्याचा हिस्ट्री इनफॅक्ट हिंदीपेक्षा तीस चाळीस वर्ष जास्ती मोठी आहे. हिंदी पहिला थर्टीजमध्ये आलेला, आपली तर सुरुवातच मराठीने झाली होती.
तर हे स्वतःबद्दल जरा प्राऊड फिलिंग ठेवा. आणि जे मराठी दर्जेदार फिल्म्स असायच्या, ज्या आजही लोकांना करायची इच्छा आहे, व्हेरियस रिझन्सनी करता येत नाहीत. काही लोकांना वाटतात की मे बी ॲक्टिंगमध्ये कोणाला आवडतो की नाही. आता आपण नटसम्राटचं एक्झाम्पल घेतलं, लोकांनी तर ॲक्टिंगसाठीच बघितली आहे फिल्म, कारण आहे तर ती एक फिक्शनल स्टोरी, काल्पनिक स्टोरी आहे, पण तुम्हाला ॲक्टिंग दिसतं ना त्याच्यातनं, तर ती हिट नाही तर गेलीच नसती कधी.
बरोबर. हम्म. हम्म.
किंवा व्हेंटिलेटरची फिल्म आलेली, हिट गेलीच नसती.
आता जुनं फर्निचर म्हणून पण आलाय, त्याचा विषय कमाल आणि तो खूप छान सिनेमा झालाय.
जुनं फर्निचर फिल्म, बरोबर, ती हिट गेली नसती ना. तर काय आहे, लोकांना ॲक्टिंग बघायची, ॲक्टिंग बघायची पण वेगळ्या विषयातनं बघायची.
हम्म.
तीच तीच ॲक्टिंग लोकं नाही बघणार. एकदा दोनदा बघितली की मग कंटाळतात. आता आम्ही एक विषय घेऊन येतोय, मे बी he film जेव्हा लोकांना आवडेल ती चालेल, मग लोकं अजून चार पाच फिल्म्स त्याच्यावरती बनवतील, मग ते डायल्युशन होतं.
हम्म. बरोबर.
ती कधी कधी ना ते एक्सक्लूड होतं.
हम्म.
आता तुम्ही शोले पण माहिती आहे, शोले कल्ट क्लासिक आहेत, सात आठ लोकांनी शोले बनवला, त्याच्यानंतर त्या त्या लोकांची करिअरसुद्धा गेली आहेत, बरेच डिरेक्टर्स आहेत.
हम्म.
तर ते चुकीची गोष्ट आहे की एक जर असेल ना ती तुम्ही तसंच ठेवून द्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने काहीतरी वेगळं करा.
ठेवायला पाहिजे. बरोबर.
मराठी ऑडियन्सला काहीतरी वेगळेपणा अपेक्षित असतो.
हम्म.
तुम्ही आपली, सगळ्यांनाच वाटतं आपली फिल्म वेगळी आहे, पण जेव्हा ती शुक्रवारी लागते तर लोकांना माहिती आहे की हे तुम्ही तेच आहे, म्हणजे ह्या हाताने खाण्यापेक्षा असं खाल्लं.
हम्म. कॉपी पेस्ट केलाय.
हां, तर मी म्हणत नाही आहे माझी काही फिल्म वेगळी वगैरे, मला माहिती आहे माझ्या फिल्मचा सब्जेक्ट काय आहे, सांगता येत नाही कारण विषय म्हणजे तो कसा आहे तो कळला की तुम्हाला लगेच समजणार की तुमच्या लाईफमध्ये कसा तो इम्पॅक्ट टाकू शकतो.
हम्म. सब्जेक्टच वेगळा. हम्म, बरोबर.
पण जेव्हा तुम्ही शुक्रवारी जाल आणि तुम्हाला ते डेफिनेटली तिकडे दिसेल की हे नाही आलंय कधी, ते नाही आलं याचं रिझन म्हणजे मेन माधव सर आणि अशोक सराफांनी जेव्हा ती फिल्म सिलेक्ट केली, अशोक सर तर हल्ली फिल्म करतच नाही आहेत, कारण त्यां-, त्यांनी मला प्रेसमधनं सुद्धा हेच सांगितलं, जर तुम्ही चांगल्या स्क्रिप्टच लिहित नाहीत तर मी काय करू फिल्म करून, तुम्ही बनवा ना.
हम्म. करतच नाही. हम्म. हम्म, बरोबर.
म्हणजे तुम्हाला पण आवडेल, मला वाटतं की अशोक सराफांनी वर्षांना पाच सहा फिल्म जर केल्या तर सगळ्यांनाच बघायला आवडेल, पण लोक आणतच नाही ना, स्क्रिप्ट चांगल्या नाही पोचत आहेत, तसं आहे.
कम म्हणजे ती बनवूनच करणार आहे आमच्यासाठी. हम्म.
तर जेव्हा स्क्रिप्ट बनते तेव्हाच असे ॲक्टर्स तुम्हाला ती फिल्म सिलेक्ट करताना दिसतात, नाहीतर आज त्यांना फिल्म करायची गरज पण नाही आहे, ते आराम करू शकतात. सिलेक्टिव्ह एक एकाच दुसरा केला, आता बघा तीन चार वर्षांच्या गॅप नंतर ते परत येतात आणि दोन तीनच फिल्म त्यांनी परत सिलेक्ट केले या वर्षी त्यांनी दोनच.
हम्म. हो. म्हणजे मी जेव्हा तुझा आम्ही ट्रेलर टीजर बघितला आणि मला आठवते की मी थोडा लेट बघितला होता, कारण की मम्मी माझी हॉस्पिटलमध्ये होती आणि मी बघितलं सहा तासात त्याला पंच्याहत्तर के व्ह्यूज होते तुझ्या ट्रेलरला. आणि मी बघितलं की अरे Ashok Saraf पण येतात परत, म्हणत नाही काहीतरी वेगळं आहे. आणि मम्मी म्हणते की अरे बापरे Ashok Saraf येतात म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं असणार. तर एकंदरीत तू कास्टिंग कसं केलं? आम्हाला हिमांगी पण दिसतंय पुढे, तर सगळं कास्टिंग कसं झालं, जुळवाजुळव कशी झाली सगळी?
तर माधव सरांबरोबर मी ह्या फिल्मची एक शॉर्ट फिल्म व्हर्जन होतं, हिंदीमध्ये आम्ही केलेलं, माझं युनिव्हर्सिटी सबमिशन होतं म्हणून दोन हजार सतराला.
हम्म.
तर किरवंतासाठी तर माझ्या ऑलरेडी माहितीच होतं की मला कोणाबरोबर करायचं आहे. डॉक्टरसाठी चॅलेंज हा होता की अप्रोच कसं करायचं कोणाला जर करायचं असेल. आणि मी Ashok Saraf सरच्या काही भूमिका बघितल्या आहेत एटीजमधल्या, ज्याच्यामध्ये त्यांच्यातला ॲक्टर दिसतो.
हम्म.
मी फिल्म स्टडी करतो म्हणून मी त्या फिल्म्स बघितल्यात, पण लोक बऱ्याचशा लोकांनी एटीजचे आता त्यावेळेचा जो ऑडियन्स आहे तो अजूनही तशाच टाईपच्या फिल्म एक्सपेक्ट करतोय की वेगळं काहीतरी दाखवा. तर त्यांच्यातला त्या ॲक्टर मला म्हणजे वाईट गोष्ट याच गोष्टीचं वाटतं की तो ॲक्टर जास्ती डिरेक्टर्सनी नाही बघितला. त्यांना त्यांना वेगळे रोल्स, जरा वेगळं ऑफर वगैरे आले, तेच तेच कॉमेडी तसंच तसं, म्हणून ते आता करायचं त्यांनी सोडून दिलं. त्यांना जेव्हा मी अप्रोच केला, त्यांनी मला घरी बोलवलं स्क्रिप्ट नरेशन आणि याच्यासाठी, तेव्हा ते बोलले की आता चाळीस स्क्रिप्ट्स आहेत आणि ही फॅक्ट आहे, जे कोण त्यांच्या घरी व्हिजिट करत असेल सोफ्याच्या लेफ्ट साईडला टिपॉय आहे, टिपॉयच्या साईडला बघा चाळीस स्क्रिप्ट अजूनही आहेत, वेगवेगळ्या येतात, मग ते सोडून देतात, अजून वाचतात, पण नाही आहेत त्यांना ते आवड तशी. ते बोलले ह्या सगळ्या सोडून मी तुझी फिल्म का करू, माझी मी तर फर्स्ट वन टाइम डिरेक्टर आहे. तर त्यांना मी ते रिझन पटवून दिलं त्या विषयावरनं, ते आत्ता मी सांगू शकत नाही कारण ते विषयाच्या अराउंड आहे, आणि त्यांना ते पटलं. ते पटल्यावर ते बोलले की किती दिवस पाहिजे सांग आणि आपण करूया शूट. आता शूट करायचं म्हटलं तर मी शॉर्ट फिल्म्स पण आधी केलेत आणि ज्या म्हणजे मला हीच टेक्निक फॉलो करायची पुढे सुद्धा, ज्या मी शूट दाखवतो जितकं पॉसिबल आहे मी लाईव्ह लोकेशन्स घेतो. तर एक पोलीस स्टेशन सोडलं तर फिल्ममध्ये जे काही आहे ते लाईव्ह लोकेशन्सवरती आहे. तर मी Ashok Saraf सरांना हे आधीच सांगितलं, स्मशान पण लाईव्ह असणार आहे, चिता पण लाईव्ह असणार आहे. चितावर झोपलेला माणूससुद्धा मे बी म्हणजे तो हा लाईव्ह म्हणजे प्रेत नाही पण ॲक्टर म्हणून जो त्याच्यावरती असतो तो सुद्धा खराच माणूस आहे, तो ॲक्टिंग म्हणून.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परत तुम्ही डॉक्टरची भूमिका करताय तर ओ टी म्हणजे ऑपरेशन थिएटर ते सुद्धा लाईव्ह असणार आहे. तुमच्या आसपासचे बाकीचे assistant surgeons, ward boys, nurses हे पण लाईव्ह आहे, इन्स्ट्रुमेंट पण लाईव्ह आहे.
लाईव्ह असणार.
तर मी याच पद्धतीने शूट करतो. तर त्यांना ते जास्ती आवडलं. मला वाटलेलं की ते थोडं नाही नाही असं नको सेट कर, त्यांना ते जास्ती आवडलं की ती ऑथेंटिसिटी जी आहे ना फिल्मची, कारण त्या वातावरणात जेव्हा तुम्ही असता, जर तुम्ही एक ॲक्टर आहात आणि तुम्हाला जर मास्कमध्ये कोणी ओळखत नाही, मास्कमध्ये अशोक सराफांना कोणी त्यावेळेला ओळखलं नाही, कॅप घातली आहे आणि याच्यामध्ये, तर त्यांना लोक डॉक्टर हॅलो, एक नर्स जात असेल हॅलो डॉक्टर, तर त्यांना ते इतकं नॅचरल वाटायला लागलं हां की मी डॉक्टरच आहे.
हम्म. हम्म. कोणी ओळखत असंच करत होतं. हां. ते रिअलिस्टिक वाटतं खूप.
त्यांना त्याच्या ॲक्टिंगमध्ये ॲक्टिंगमध्ये त्यांनी बरोबर किती त्यांचं केलेलंच आहे आउटस्टँडिंग, पण जे ॲटमॉस्फिअर आहे ना, वातावरण, की मी इकडे वावरत असतो बाबा डेली, हे त्यांना नॅचरल वाटलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा ती फिल्ममध्ये आपण दिसतो ना, तुम्हाला अननॅचरल एलिमेंट नाही, हा ॲक्टिंग करतोय बघा हे नाही वाटतं, पण नॅचरल वाटतं. तर त्याच्यासाठी मी लाईव्ह लोकेशन्स प्रेफर करतो आणि फिल्म आम्ही तशीच केलेली आहे. तर मला वाटलेलं तो माझ्यासाठी चॅलेंज असेल, कारण इतके मोठे स्टार आहेत आणि ते हो म्हणतील नाही, पण अजिबातच नाही. इनफॅक्ट त्यांना जास्त आवडलं की आम्ही लाईव्हवरती करतोय म्हणून.
म्हणजे तू सांगतो आहे, मी स्वतः थिएटर केलं आहे म्हणून मी कलाकार आहे, मला ते इतकं एक्साइटमेंट झालं ना की दोन ऑगस्ट कधी येतं आणि कधी मी बघायला जातो, कारण की खूप दिवसानंतर एकतर अशोक सराफांना मोठ्या स्क्रीनवर बघणं, त्याच्यासोबत माधव सर आहे, त्यांचे जे संवाद होत आहेत, लिखाण कमाल झालं, लिखाण तुझ्या बाबांनी केलं, तर मला तर वाटतं की एक बाबांसोबत काम करणं किंवा ते ट्युनिंग जमणं, त्याबद्दल तू काय सांगशील?
तर बाबांसोबत मी वेगळ्या पद्धतीने एकदा काम केलं आहे. एक चष्मे बहादर म्हणून फिल्म आली होती दोन हजार सहामध्ये, म्हणजे वडिलांनीच लिहिलेली ती. तर त्याच्यात संजय नार्वेकरच्या मुलाचा रोल मी केला होता, बंड्या म्हणून माझ्या कॅरेक्टरचं नाव होतं. ॲज अन ॲक्टर मला विजय पाटकर डिरेक्टर होते, त्यांनी घेतलेलं चाइल्ड आर्टिस्ट म्हणून. तर त्या पद्धतीने मी त्यांच्याबरोबर काम केलं. पण त्याच्यानंतर मला ना ते ऑन स्क्रीन मला तेवढं कम्फर्ट मिळत नव्हता की ऑन स्क्रीन काही करूया काय. ॲड्स वगैरे मी केलेल्या, पण मला जमत नव्हतं. मला बिहाइंड the camera जास्ती, कारण मला माहिती आहे मला काय दाखवायचं आहे ते मी तुमच्याकडनं सांगू शकतो की असं दाखवा, रादर दॅन मीच ते करू. तर मला त्याची आवड जास्ती होती. कोइन्सिडेंटली बाबांना हा सब्जेक्ट मिळालेला, या सब्जेक्टवरती आम्ही डेव्हलपमेंट केली आणि एकत्रितरित्या ती फिल्म जेव्हा समोर येते तर त्यांनाही त्या, त्या जी ती गोष्ट आमच्या लाईफमध्ये घडलेली त्याची कुठे ना कुठे खंत होती, मलाही होती, पण मी लहान होतो त्यावेळेला. आता जेव्हा मी त्या विषयाशी अराउंड लोकांना भेटतो, कारण ते जसं तुम्ही तुम्हाला बोललो माझ्या फॅमिली घडलं असं शेकडो लोकांच्या घरी घडलंय आणि त्यांच्या काही लोकांना मी फिल्म स्टडी कराय म्हणजे सुरू करायच्या आधी जाऊन भेटलोय, त्यांची पण एक वेगळीच त्याच्या मागची काही थॉट्स आहेत. ते जेव्हा जाणून घेतल्यावर मला एक गोष्ट एवढी म्हणजे मी प्राऊडली सांगू शकतो की ॲटलिस्ट मी कोणाच्या तरी लाईफमध्ये काहीतरी बेटर करण्याचा तरी ट्राय करतो या फिल्ममधनं. ती कोणाला कधी त्याची गरज पडेल हे सांगता येत नाही, हे माझ्याही हातात नाही, हे त्याच्या हातात आहे. पण जर गरज पडली तर तुम्हाला माहिती पाहिजे की काय करायचं. ते या फिल्मचं सब्जेक्ट आहे.
कमाल. एकंदरीत बघितलं की विज्ञान आणि अंधश्रद्धा ह्या दोन गोष्टी आहेत ज्या जुळवायचा तुम्ही प्रयत्न करताय किंवा अ, स- अशोक मामांचं पण खूप छान एक वाक्य आहे. तर एकंदरीत तुझ्या आयुष्यात तू सांगितलं की आजीमुळे हा इन्सिडेन्स घडला होता, तर तुझ्यात म्हणजे ते सगळं गोष्ट वगैरे सुचली. पण सध्याची परिस्थिती जर बघितलं, ग्रामीण भागाकडे बघितलं किंवा फारच जास्त अंधश्रद्धा आहे, तर त्याबद्दल तुझा सिनेमा नक्कीच काम करेल, पण तुझं एक वैयक्तिक मत काय आहे की काय बदल व्हायला पाहिजे किंवा काय गोष्टी घडायला पाहिजे? कारण बऱ्याचशा संस्था पण काम करतात पण त्या तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
माझ्या दृष्टीने तरी आपण ज्या लोकांचं ऐकतो, म्हणजे आता आपण तर एका शहरामध्ये राहतो तर आपल्याला आपली मतं मांडण्याचा हक्क आहे आणि आपण बोलू शकतो. पण जसं तुम्ही बोला ग्रामीण भागामध्ये त्यांना स्वतःची मतं ठेवणं हे हाही प्रकार माहीत नाही. म्हणजे इनफॅक्ट वोटिंगमध्ये सुद्धा त्यांना माहिती नाही की कोणाला का वोट केलं पाहिजे. उगाच त्यांनी सांगितलं इकडे दाबा, पैसे घ्या आणि दाबा, तर ते दाबतात. गरीब आहेत बिचारे, त्यांना माहितीच नाही की अरे मला डेव्हलपमेंटसाठी करा, माझे रस्ते नीट करा, पाणी येऊ द्या दोन वेळेला. ह्या सगळ्या गोष्टींसाठी सगळेच लोक नाही करत. इकडे ना हे जे धर्मगुरू आहेत किंवा ज्या गुरूंना ते मानतात ह्या लोकांचा खूप मोठा रोल प्ले होतो. आता आम्ही कोणाच्याही विरुद्ध या फिल्ममधनं काहीच दाखवत नाही आहोत. आम्ही तर हेच दाखवतोय की आपल्या रूढी परंपरा ज्याच्यातनं लोकांना मिसगाईड केलंय. परंपरा तर मी पण मानतो, सगळ्याच गोष्टींमध्ये मानतो, पण मिसगाईड जातं. जसं मी एक्झाम्पल जर तुम्हाला सांगायचं झालं, आपल्या घरात आपण मानतो की रात्रीच्या वेळेला आपण नखं कापायची नसतात, वाईट होतं घरामध्ये. पण हा थॉट झाला का निर्माण झालेला शेकडो वर्षाआधी, कारण तुम्हाला जखम होणार म्हणून दुपारी कापा, कारण लाईट तेव्हा नसायचे, बल्ब्स वगैरे नंतर इन्व्हेंट झाले. पण आपण त्याचा उलट मिनिंग घेऊन असं सांगतो, म्हणजे बाबा लोक घाबरतात. अशाच काही गोष्टी ज्याच्यामुळे लोकांच्या लाईफमध्ये पण इम्पॅक्ट होतोय.
जर धर्मगुरूंनी किंवा गुरूंनी ही फिल्म बघितली आणि त्यांना ते पटलं, कारण काय जोपर्यंत स्वतःच्या बाबतीत होत नाही ना तोपर्यंत दुसऱ्यांना कोणी सुचायला सुचवायला जात नाही, तोपर्यंत लोक सगळं आहे नाही बरोबर नाही आहे, तुम्हाला असेल तेव्हा सगळं बरोबर असतं. तर हे जर त्यांनी ह्याचा काय म्हणतात ते लोकांपर्यंत पोचवायचा थॉट दिला, इरिस्पेक्टिव्ह फिल्म तुम्ही साईडला ठेवा, पण त्या मेसेजसाठी जर त्यांनी सांगितलं की हे गोष्ट करणं गरजेचं आहे, ह्याची गरज तुम्हालाही पडू शकते किंवा दुसऱ्यांनाही पडू शकते, कोणाला कशी गरज पडेल सांगता येत नाही, त्या गुरुजींना पण पडू शकते. आणि हे झालेलं आहेत.
ते सिनेमाच्या ट्रेलरमध्ये थोडं दिसतंय पुढे.
जी गोष्ट आमच्या फिल्ममध्ये घडलेलं आहे की फिल्म काय म्हणते, माझ्या समोर पण आहे त्या गुरुजींचं, मी नाव नाही सांगू शकत, त्यांच्या लाईफमध्ये घडलेली गोष्ट आहे. पण जेव्हा स्वतःला ती गरज पडली तेव्हा आता ते येऊन टी व्हीवरती सगळ्यांना सांगतात की ह्याच्यासाठी तुम्ही करा.
तेव्हाच गोष्टी कळतात.
पॉझिटिव्हली झालं ते की लोकांना ॲटलिस्ट समजलं की हे सांगतायत म्हणजे आम्ही करू शकतो.
बरोबर.
सोसायटीमध्ये चेंज येते कारण त्यांचे ओपिनियन मॅटर करतात. जसं पॉलिटिशियन्सनी सुद्धा हा विषय धरला आहे बऱ्याच मोठ्या ठिकाणी, इनफॅक्ट राज्यसभेमध्ये वगैरे सुद्धा त्यांनी याच्यावरती बरेच उल्लेख केलेत की हे व्हायला पाहिजे.
भाषण.
हे जेव्हा मोठ्या प्रमाणात होतं ना, जेव्हा धर्मगुरू किंवा गव्हर्नमेंट जेव्हा काही नॉर्म्स आणते हे करा, ज्यांचं लोक ऐकतात बरोबर, त्या व्यक्ती जेव्हा सांगतील तेव्हा जास्ती.
हम्म. ज्याचं लोक ऐकतात तर त्या व्यक्तीने बोललं पाहिजे.
आम्ही फक्त तुम्हाला अवेअर करणं म्हणजे ॲक्टिंग आणि फिल्ममधनं तुम्हाला ते आम्ही मेसेज पोचवणारच, कारण Ashok Saraf वगैरे आहेत तेव्हा तुम्हाला फिल्म म्हणून ते आवडेल डेफिनेटली, पण बाहेर जेव्हा तुम्ही निघता ना तेव्हा तुम्ही हे सगळे ॲक्टर्स साईडला ठेवून तो इम्पॅक्ट घेऊन निघणार, कारण त्या फिल्मचा क्लायमॅक्सच तसा आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तो क्लायमॅक्स एस्पेशली आम्ही तसा शूट केला, आम्ही चौलला दत्त मंदिरमध्ये शूट केला आहे तो, ते पण लाईव्ह लोकेशन आहे, दोन्ही साईडला दरी आणि मध्ये ते शूट आहे.
मंदिर आहे तिथे.
हां, आणि शूट पण तसंच केलं आहे, म्हणजे मुलगा होता त्या शूटच्या वेळेला, त्याचा पाय एकदा स्लिप झाला तर आम्हाला भीती वाटली, कारण डायरेक्ट दरी. तर कसं आहे ते सगळं प्रोटोकॉल्स आणि आम्ही सगळं पाळलं होतं, पण आपल्या हातात नसतात ना काही गोष्टी, लहान मुलं असतात, पटकन काही केलं तर त्या तो तो सीन आहे ना तो तुम्हाला एक वेगळाच इम्पॅक्ट घेऊन बाहेर घेऊन जाता आणि तुम्ही फिल्म साईडला ठेवता आणि इमोशनली काहीतरी कनेक्ट करून तुम्ही त्या थिएटरमधनं बाहेर निघता.
कमाल. जसं की तुझ्या विषयाचं नाव, चित्रपटाचं नाव लाईफलाईन आहे आणि कोविडच्या वेळेस आपल्याला कळलं की डॉक्टर हे आपल्यासाठी खूप मोठी लाईफलाईन आहे. असा एखादा इन्सिडेंट आहे का ज्यामध्ये तुला आठवत असेल की डॉक्टर्स हा देव आहे किंवा डॉक्टर ही एक लाईफलाईन आहे आपल्यासाठी, तर त्याबद्दल काही?
आम्ही फिल्ममधनं एस्पेशली हेच दाखवायचा ट्राय केला आहे. बऱ्याचशा वेळेला काय होतं डॉक्टर्सबद्दल ना लोकांना गैरसमज पण खूप आहेत की एवढं चार्ज करतात आणि सर्जरीमध्ये लाखो रुपये जातात. पण काय आहे, जेव्हा कुठला माझ्यासमोर घडलेलं, मी काही डॉक्टर्सना पर्सनली पण ओळखतो, म्हणजे देशामधले खूप मोठे सर्जन्स आहेत ज्यांना मी ओळखतो, या फिल्म थ्रूच माझी त्यांच्यावर ओळख झाली. तर त्यांना मी सर्जरी करताना बघितलेलं, एक दहा वर्षाचा मुलगा आलेला, त्यां आठ वर्षाचा मुलगा आलेला आणि तो ॲडमिट होताला काहीतरी गरज होती कसं कसली तरी, तर त्या आजाराच्या ट्रीटमेंटच्या वेळेला ते ज्या डॉक्टरांना मी ओळखतो ते एकदम असे डोळे लाल लाल होऊन जात होते स्क्रबमध्ये. तर आणि आम्ही होतो तिकडे प्रेझेंट. बोललो काय झालं? Nothing nothing to worry, I am just taking leave. गेले आणि दोन तासांनी परत आले आणि सर्जरी वगैरे सगळे ओके करून आले. आणि आम्ही बसलो जरा कॉफी प्यायला त्यांच्या रूममध्ये. म्हणलं सर काय झालं एवढं एकदम कॉम्प्लिकेटेड होते सर्जरी? तर ते बोलले सर्जरी कॉम्प्लिकेटेड नव्हती, माझ्या घरी पण आठ वर्षाचा मुलगा आहे, तर त्याला हे होऊ शकलं असतं. तर मला त्यावेळेला हेच जाणवलं की तो माझा मुलगा आहे म्हणून त्याला वाचवणं तिकडे इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक मुलगा किंवा कोणी तिकडे येतं ते त्यांची अटॅचमेंट ही मी बघितलेली गोष्ट आहे. पण तेव्हा काय आहे, प्रत्येक वेळेला बॉडी त्या माणसाची त्या पेशंटची रिस्पॉन्ड करेलच असं नाही. तर कधी समजा असं दगावलं कोणी तर आपण लगेच हे डॉक्टरनी मारून टाकलं की डॉक्टरनी निष्काळजीपणा केला असं नसतं. ते त्यांच्या एंडनी इतका ट्राय करतात. ज्यांच्या सक्सेस स्टोरीज आहेत तुम्हाला सांगेल देवच आहे त्यांच्यासाठी, पण सगळंच सक्सेस होत नाही ना. सचिननी प्रत्येक मॅचमध्ये सेंचुरी नाही मारली आहे. तसंच होतं की जेव्हा गरज आहे ना तेव्हा डॉक्टर्स उभे असतात. आता काही डॉक्टर्स म्हणजे मोजके आहेत ज्यांना वेगळीही प्रॅक्टिस करायची आणि आम्ही तोही विषय फिल्ममध्ये दाखवला आहे की शंभरातले नाईंटी फाय डॉक्टर्स तुम्हाला डेफिनेटली चांगले हिपोक्रेटिक होत वगैरे, पण पाच मिळू शकतात. ते तुम्ही किती स्मार्ट आहात त्याच्यावरती डिपेंड करतं. तर हेच आम्हाला लोकांना दाखवायचं आहे. कोविडच्या वेळेला तर कळलंच, आणि आधी असं एबोला आणि कुठल्याही वेळेला सगळ्यात पहिले जिकडे उभे असतात ते डॉक्टर्स. कोविड नंतर एस्पेशली लोकांना जास्ती कळायला लागलं आहे की ह्यांचा आपला रोल लाईफमध्ये किती मोठा रोल आहे.
किती महत्वाचं.
आता लोकं ॲटलिस्ट लाईफ सिरियसली घेत आहेत. म्हणजे इन्शुरन्स वगैरे जर तुम्ही बघितलं तर फिफ्टी पर्सेंट वाढलं, कारण लोकांना माहिती आहे कधीही काही येऊ शकतं.
आता प्रमाण वाढलंय.
आणि फिल्ममध्ये आम्ही मरणं बिरणाच्या आसपास काही दाखवत नाही आहोत. म्हणजे फिल्म एकदम ओपन, चांगली एंटरटेनिंग फिल्म आहे, पण तिकडे तुम्हाला हे समजेल की एक डॉक्टर लाईफमध्ये फेस काय करतो आणि ते सगळं फेस करून सुद्धा पेशंटसाठी त्याला त्या गोष्टी करायच्याच आहेत. हे आम्ही त्याच्यातनं दाखवायचा ट्राय करतोय.
कमाल. एकता काय अपील करशील?
अपील तर मी हेच करीन, जसं मी तुमच्या इंटरव्ह्यूच्या स्टार्टिंगला बोललो की एक दर्जेदार फिल्म जर तुम्हाला बघायची असेल, सगळ्यांनाच वाटतं की आपली फिल्म युनिक आहे, मला तर वाटतंच आहे युनिक आहे, पण ते प्रेक्षकांच्या हातात असतं, ते ठरवतात की नाही. तर तुम्ही फ्रायडेला दोन ऑगस्टला फिल्म रिलीज येईल तेव्हा तुम्ही जाऊन बघा, तुम्हालाच कळेल की मी हे सगळं तुम्हाला मी का सांगतोय. जेव्हा तुम्हाला ती फिल्म आवडेल तर सगळ्यात मोठं ना हे लोकं होर्डिंग्ज आणि हे लावतात, बरोबर आहे लोकांपर्यंत पोचायला, पण वर्ड ऑफ माउथ आहे ना, मला अशोक सर आत्ता बोललेले रूममध्ये, वर्ड ऑफ माउथ शिवाय कुठलीच फिल्म चालू शकत नाही. आज तुम्ही बघितलं आणि तुमचे जर मित्र आहेत, तुम्ही दीड तास ट्रॅव्हल करून एक फिल्म बघून येणार, दोन तास ती फिल्म अटेंड करणार, एवढं सगळं ना याच्यामध्ये आज लोकांकडे एवढा टाईम नसतो, ते वेळात वेळ काढून ती फिल्म बघतात. जर तुम्हाला ती नाही आवडली तुम्ही दहा मित्रांना हेच सांगणार की अरे नको बघ कशाला वेळ घालवतोय, हे होणार नाही. कारण जेव्हा Ashok Saraf सर जे दोन तीन वर्षातनं एक पिक्चर करतायत आणि ह्याच वर्षी त्यांचे दोन, आता आमच्या नंतर अजून एक त्यांची फिल्म येते लगेच, तर असे तर दोन फिल्म त्यांनी केले आहेत, म्हणजे त्यांनी काय त्याच्यात विचार केला असेल, कारण त्यांच्याकडनं पण ना ऑडियन्सला खूप मोठी एक्सपेक्टेशन आहे. हे जर काहीतरी करतील तर चांगलंच असणार, नाही तर उगाच करणार नाहीत. तर तो जो चांगला ट्राय आहे ना, तो एफर्ट आम्ही करायचा ट्राय केला आहे आणि एकदम जेन्युइन एफर्ट आहे. उगाच काही त्याच्यामध्ये नाच गाणी किंवा असा टाइमपाससाठी काही आयटम सॉन्ग वगैरे टाका असं काही नाही आहे. कोणाला हर्ट करण्याचा तर अजिबात उद्देश नाही आहे. तुम्ही चांगला मेसेज घेऊन बाहेर निघाल, तुम्हाला चांगली फिल्म बघायला मिळेल. हेमांगी आणि भरत दाभोळकर वगैरे सारखी खूप मोठी कास्ट आहे, तर ॲक्टिंगची जुगलबंदी आणि ह्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. पण थिएटरमधनं बाहेर निघताना तुम्हाला स्वतःबद्दल पण एक प्राऊड फील होईल की मी काहीतरी चेंज करू शकतो. प्रत्येक इंडिव्हिज्युअलमध्ये चेंज करण्याची क्षमता आहे, ती कशी आहे ती या फिल्ममधनं कळते. हेच मला लोकांना सांगायचं आहे. दोन ऑगस्टला प्लीज जाऊन फिल्म थिएटर्समध्ये बघा आणि तुमचेही व्ह्यूज त्यांच्या चॅनलच्या माध्यमाने आम्हा आमच्यापर्यंत पोचवा की कशी वाटली फिल्म.